नमस्कार मित्रांनो, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, गुढीपाडवा आहे, आता आपल्या मराठी नववर्षाची सुरुवात होत आहे. तर यावर्षी तुम्ही काय विचार केला आहात? जे तुम्ही लेखक मंडळी आहात तर तुम्ही छंद म्हणून लिहितच असाल, बरेच वर्ष लिहित असाल, बऱ्याच प्लॅटफॉर्मवर लिहित असाल किंवा डायरीत लिहित असाल, वहीत लिहित असाल, पण त्याचा व्यावसायिक उपयोग कसा करायचा हे शिकायची वेळ आता आली आहे. कारण की रिक्वायरमेंट वाढणार आहेत, वाढत आहेत, त्यामुळे कंटेंट रायटिंग शिकायची ही योग्य वेळ ठरेल. आता खूप उदाहरणं मी देत असते बऱ्याच व्हिडिओमध्ये, पण हा व्हिडिओ मी स्पेशली त्यांच्यासाठी बनवला आहे जे आता फक्त विचारच करत आहेत की कंटेंट रायटिंग शिकायचं आहे. ओके, सो माझे जे वर्कशॉप झालेले स्टुडंट आहेत त्यांनी हा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, त्यांना माहिती आहे, ते ऑलरेडी लिहित आहेत, काही काही प्रोजेक्ट्स करत आहेत किंवा पुढे अजून काही त्यांचं राहिलेली असतील कामं ती पूर्ण करत आहेत. पण जे आत्ता फक्त विचारच करतायत की नाही मी शिकू की नको, उपयोग होईल की नाही, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. सो पहिले म्हणजे चालू करते की मी आज एक बातमी आली आहे, आजचाच पेपर आहे महाराष्ट्र टाइम्सचा, तर निवडणुकाची रणधुमाळी सगळीकडे चालू आहे. तर त्यांनी बघा काय लिहिलं आहे, समाज माध्यमांवरील कंटेंटला सर्वात अधिक पसंती. याचा अर्थ काय बघा, निवडणुका म्हणजे मोठमोठे नेते वगैरे ही मंडळी म्हणजे सगळी ही उच्च पदावर काम करणारी मंडळीत, ही लोकं पण आता त्यांचा निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी डिजिटल माध्यमांचा खूप उपयोग करून घेत आहेत. म्हणजे पूर्वी कसं व्हायचं की सभा व्हायच्या, त्याला हजारो लोकं जायचे, ऐकायचे किंवा बातम्यातून आपण ऐकायचो, पण तिथपर्यंतच लिमिटेड नाही आहे. आता प्रचार हा पूर्ण डिजिटल माध्यमातून सुद्धा खूप जास्त केला जातोय. म्हणजे छोटे छोटे क्लिप्स बघा, व्हिडिओ बघा, किंवा एखादा क्रिएटर प्रत्येक नेत्याची माहिती सांगताना दिसतोय, किंवा काही त्यांचे जे नेते आहेत त्यांचे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते तुम्हाला शॉर्ट कंटेंटमध्ये ऐकायला मिळत आहे. 30 सेकंद, 60 सेकंद, 1.5 मिनटं असे छोटे छोटे व्हिडिओज आहेत, त्याच्यातून तुम्हाला निवडणुकीचा प्रचार होताना दिसत आहे. सो आता जे जे बिझनेस, आता हे निवडणुकांचं झालं, पण इवन जे नवीन बिझनेसेस आहेत, नवनवीन मोठे बिझनेस आहेत, घरगुती व्यवसाय आहेत, सगळे जण डिजिटल मार्केटिंगचा खूप उपयोग करतायत. कारण डिजिटल मार्केटिंग सोपं आहे, तुम्हाला काही कुठे जाऊन छापायचं नाही, काही करायचं नाही, एखाद्या डिजिटल एजन्सीला कॉन्टॅक्ट करायचं किंवा स्वतःच मार्केटिंग करायचं, आपलं ॲप स्वतःचे सोशल मीडियावर जाहिरात करायची, वेगवेगळ्या ग्रुप्सला जॉईन करायचं, तिथे जाहिरात करायची आणि जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचायचं. सो सगळ्यांचा उद्देश काय? निवडणुकीचा उद्देश जास्तीत जास्त वोटर्सपर्यंत पोहोचून त्यांचं वोट घेणं हा आहे. आणि बिझनेस करणाऱ्यांचा किंवा सर्व्हिस देणाऱ्यांचा, एखादं प्रोडक्ट विकणाऱ्यांचा उद्देश काय? जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचवून आपलं सर्व्हिस विकणे किंवा प्रोडक्ट विकणे हेच उद्देश आहे. तर या सगळ्या गोष्टींना जाहिरात करण्यासाठी तेवढा चांगला लेखक पण लागतो. कारण या सगळ्याचं मूळ म्हणजे तुम्ही व्हिडिओ छान करा, सगळं छान करा, पण त्या जाहिरातीचा जर कंटेंट चांगला नसेल तर तो कोणालाच आवडणार नाही. त्यामुळे आजकाल सगळेजण डिजिटल माध्यमांकडे वळत आहेत आणि चांगले लेखक शोधत आहेत. म्हणजे तुम्हाला खरं सांगायला काही हरकत नाही, आता निवडणुका जेव्हापासून चालू झाल्यात, त्यांचं अनाऊन्समेंट जेव्हा झालं आहे, सो ऑलमोस्ट एक 6 रायटर मी डिजिटल मार्केटिंग एजन्सीमध्ये प्लेस केलेत. हे कशासाठी? निवडणूक राजकीय कंटेंट लिहिणारे मराठी लेखक. सो इमॅजिन की किती रिक्वायरमेंट आहे आणि तुम्ही आत्ता फक्त विचारच करताय का मी शिकू का, मला उपयोग होईल का, मला येईल का, तर मग तुम्ही एकही स्टेप पुढे घेत नाही आहे आणि काहीच प्रयत्न न करता तुम्हाला डायरेक्ट काम पाहिजे. सो मला खूप मेसेज येत असतात, मॅडम मी असं लिहितो, मला काम द्या. शक्य नाही आहे तसं काम देणं. हे स्किल बेस्ड काम आहे. इवन कंटेंट रायटिंगच्या प्रत्येक स्टुडंटला मी अजिबात सांगत नाही की तुला 100% काम मिळेल, कारण तुम्ही शिकून उपयोग नाही आहे. तुम्ही इम्प्लिमेंट कसं करताय, तुम्ही आयडियाज कशा आणताय, तुम्ही लिहिण्यात इम्प्रूव्हमेंट कसं करतायत, ह्या गोष्टी पण खूप मॅटर करतात. सो कुठलीही खोटी शाश्वती मी आजवर कोणाला दिली नाही. म्हणजे गेले 2.5-3 वर्ष मी आता झालं कंटेंट रायटिंग शिकवतीये, पण कधीही कोणाला खोटी शाश्वती दिली नाही आहे आणि इथून पुढेही देणार नाही आहे. सो जे आहे ते आहे, खऱ्या गोष्टी सांगण्यासाठीच मला हा चॅनलचा उपयोग करायचा आहे. कारण खूप जणं सांगतील, हां कंटेंट रायटिंग शिका, तुम्हाला जॉब गॅरंटी मी देतो, लगेच इन्कम चालू करा, लाखोत कमवा. नो बॉस, कुठलंही स्किल बेस्ड काम इमिजिएट तुम्हाला इन्कम देत नाही, तुम्हाला कन्सिस्टन्सी लागते, मेहनत लागते. पण तुम्हाला गाईड करायला कोणीतरी एक व्यक्ती असेल, जे वर्कशॉप झाल्यामुळे तुम्हाला तो मिळेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सो दिशा सांगणारं कोणतरी पाहिजे. नंतर तुम्हाला कशा पायऱ्या चढायच्यात, कसं इन्कम करायचं, या गोष्टी हळूहळू येतील. पण कशा मार्ग काय आहे, तो कसा जायचं, याच्यासाठी तुम्हाला या वर्कशॉपचा 100% उपयोगी होईल. तुम्ही कुठलाही फीडबॅक उघडून बघा, मी खूप फीडबॅक टाकले असतील याच्यावर, बऱ्याच ठिकाणी टाकले असतील. सो का लोकांना तो आवडतोय हा पण विचार करा, कारण खूप माहिती त्याच्यामध्ये जी खूप मी म्हणजे तळमळीने सांगितली आहे. कुठलीही गोष्ट लपवली नाही आहे. जसे जसे मी even after content writing workshop पण जी माहिती मिळते ना, ती मला माझ्या लेखकांना सांगायला आवडते. सो हिडन काहीच नाही आहे. सो तुम्हाला माहिती पूर्ण मिळेल, मग पुढे तुम्ही त्याचा उपयोग कसा करायचा हे तुमच्यावर आहे. दुसरा प्रश्न येतो की मॅडम, आम्हाला काही एज क्रायटेरिया वगैरे काही नाही, टेक्नॉलॉजी लागते का? टेक्नॉलॉजी म्हणजे तुम्हाला साधं नोटपॅडवर लिहायचं असतं किंवा वर्डवर लिहायचं असतं, अगदी मोबाईलवर लिहायचं असतं. मी सांगते की मोबाईलवर लिहा आधी, नंतर लॅपटॉप वगैरेवर घेतलं तरी चालेल. सो उपयोग खूप आहेत, फक्त आता तुम्हाला इनिशिएटिव्ह घ्यायचा आहे, पुढचं पाऊल उचलायचं आहे, नाहीतर फक्त व्हिडिओ बघत राहा आणि आनंद घेत राहा. Thank you. आणि कंटेंट रायटिंग वर्कशॉपसाठी मला संपर्क नेहमीप्रमाणे साधा. Thank you.